काय रे, नेतो नेतो तुला पण नेणार आहे. महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आजच्या घडीला 16 जानेवारी म्हणून त्याच्यावरून सांगतो तुम्हाला की इसवी सन 16 जानेवारी 1681 साली श्रीमान रायगडावर झाला. तिथे बघा भीमा भामा इंद्रायणी त्रिवेणी संगम पुरातन वास्तू ऐतिहासिक घाट. प्लॅस्टिक वगैरे टाकायचं नाही सांगितलंय. ही एक गोष्ट शोकांतिकाची गोष्ट आहे की मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला तुळापूरला सुद्धा गर्दी नाही आहे. ही कुठंतरी आपल्या महाराष्ट्राच्या मराठी माणसाची लाजिरवाणी गोष्ट आहे. नमस्कार मित्रांनो, मी गणेश टोले तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि त्या चॅनलचं नाव आहे गावरान राया. आता सकाळची वेळ आहे. आज खूप मोठा महाराष्ट्राच्या अस्मितेचा आणि मराठी मनाचा खूप मोठा आजचा दिवस आहे, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657 साली पुरंदर किल्ल्यावर झाला आणि पुरंदर आपल्या जवळच पुण्याच्या साईडलाच आहे. सर्वजण गेले असतील, नाही गेले असतील. आणि आज 16 जानेवारी, 16 जानेवारी म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा जन्मदिवस आणि त्याच अनुषंगाने आपण आज मागच्या महिन्यात तर आपण रायगडला गेलोच होतो, श्रीमान रायगडावर. यावेळेस काय जाता येणार नाही कारण मल्हार बारीक आहे आणि गर्दी खूप असते. तर आपण त्याच अनुषंगाने तुळापूरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची जी समाधीस्थळ आहे त्या ठिकाणी जाणार आहोत. त्यांच्या पदस्पर्शाचं दर्शन घेऊन, म्हणजे त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत आपण जाणार आहोत. आपल्यापासून फक्त 10 ते 15 किलोमीटर, लय तर लय 10 किलोमीटरच्या अंतरावरच आहे. तर जाणार आहे मी, मल्हार आणि वहिनी जाणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीच जाणार होतो, पण वहिनी म्हणल्या मला पण यायचं आहे, एवढा सुंदर सोहळा मी कायला सोडू. आणि छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657 साली झाला पुरंदरमध्ये, हे सांगितलं तुम्हाला. महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आजच्या घडीला 16 जानेवारी म्हणून त्याच्यावरून सांगतो तुम्हाला की इसवी सन 16 जानेवारी 1681 साली श्रीमान रायगडावर झाला, जिथं छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला आणि छत्रपती राजाराम महाराजांचा सुद्धा राज्याभिषेक त्याच ठिकाणी झाला होता. तर असा श्रीमान रायगड, पहिलं त्या रायगडाचं नाव रायरी होतं. तर त्याची माहिती मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेलीच आहे की मल्हारसोबत गेलतो त्या टायमिंगला. तर आजचा भाग आहे तुळापूरला जायचा, तर वेळ न घालवता आपण घरी जाऊ. या साईडला घर आहे बघा आता, आणि आजूबाजूचा प्रदेश पण मस्त आहे. तर आपण घरी जाऊ, वहिनीला आवरायला लावू, थोडं आवरलंय आणि निघू. ते चालू केल्यावर कसं तयारीत आहे बघा ह्यो. काय रे, नेतो नेतो, तुला पण नेणार आहे. चला रे, उशीर झालाय, चला लवकर पटपट चला. तुला यायचंय का? यायचंय? हा हा, थांबा येतो. चला बहिणी, मी मल्हार दिसतोय का मल्हार? चला चाललोय तुळापूरला, सर्वजण चला माझ्यासोबत. मित्रांनो आलोय आपण, गाडी लावली तिकडं आणि चला रे. शेठ तर झोपले, शेठची स्टाईल बघा झोपायची, निवांत झोपलंय पोरग. हे समोर तुम्हाला दिसत असेल. शिबिर चालू आहे मित्रांनो, हे बघा. बांधकाम चालू आहे या साईडला.
आम्हाला अतिशय रुचलेली आहे. आज इथं विधी अधिकारी, आज इथं महसूल अधिकारी सुद्धा उपस्थित आहेत, संपूर्ण ग्रामस्थ उपस्थित आहेत.
मित्रांनो आपण आता तुळापूरमध्ये आहोत नाही का, पण सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही गर्दी पाहून हा विचार करू शकता की ही एक गोष्ट शोकांतिकाची गोष्ट आहे की मित्रांनो छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला तुळापूरला सुद्धा गर्दी नाहीये. ही कुठंतरी आपल्या महाराष्ट्राच्या मराठी माणसाची लाजिरवाणी गोष्ट आहे. राग आला तरी चालन, पण छत्रपतींच्या बाबतीत माघार घेणार नाही. कारण एवढी गर्दी, किती गर्दी आहे, अशी काहीच गर्दी नाही यावेळेस. आणि लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे की मराठी माणसाला खरंच लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे की अजिबात गर्दी नाही या ठिकाणी. कुठंतरी या गोष्टीचं आपल्याला गांभीर्य लक्षात आलं पाहिजे. तुम्ही पाहू शकता, हे बघा काय शाळेतली इथली गोष्ट, आपल्या मुलं आहेत तेवढीच मुलं आहेत नाही का. तर आम्ही आता चाललोय संगमेश्वराचं दर्शन घ्यायला. ए बंप्या, कुठं आलोय? चला संगमेश्वराच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी. हो रे, ह्या वर्षी काहीच गर्दी नाही का बरं असं? संगमेश्वराचं मंदिर आहे. मित्रांनो आम्ही दर्शन झालंय आताच, जास्त गर्दी होती. इकडे बघ ना बाप्या, दर्शन वगैरे झालंय, पण त्या मानाने एवढी गर्दी नाही. या साईडला बघू शकता पोलीस वर्ग वगैरे आहेत सर्वजण. आणि महाराजांचं या ठिकाणी छळ करण्यात आला. पलीकडच्या साईडला जाणार आहे आपण. चला संगमावर जाऊ आणि कोणत्या नद्यांचा संगम आहे ते पण दाखवतो. तर चला स्तंभापासून खालच्या साईडला इकडं तुम्हाला संगम दिसेल, या इकडं दाखवतो. भीमा, भामा, इंद्रायणी या तीन नद्यांचा संगम. तिथंच हे दिसत असेल तुम्हाला, या साईडने आलेली इंद्रायणी, इकडून भामा आणि ही तयार झालेली भीमा नदी. भीमा भामा इंद्रायणी या नद्यांचा संगम आहे या ठिकाणी. इथं भरपूर प्रमाणात पाणी असतं. आणि समोरच्या झाडाच्या पलीकडं औरंगजेबाची छावणी होती, घरं वगैरे दिसतात या साईडला.
या टाइमपास 20ला 1, 50ला 3.
चालले पटपट, रायगड चढला नाही तर काय झालं. हे बघा, भीमा भामा इंद्रायणी त्रिवेणी संगम पुरातन वास्तू ऐतिहासिक घाट. प्लॅस्टिक वगैरे टाकायचं नाही सांगितलंय. हे जुनी बांधकाम आहे. आणि इकडे घाट वगैरे ते पण दाखवतो तुम्हाला.
मला काय महत्वाचं एवढं बोलून नाही का?
एकदम मस्त वातावरण मित्रांनो, नक्की या, व्हिजिट करा. आणि आपण ह्याच्या अगोदर एक व्हिडिओ काढलेला आहे की तीन नद्यांचा संगम आणि तीन तालुक्यांचा संगम या ठिकाणी झालेला आहे. जाळं टाकलं. तर तू पाहिला का ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ? तुला आठवतोय का? तीन नद्यांचा आणि तीन तालुक्यांचा संगम, खेड, पुणे आणि शिरूर. तर पहा तुम्ही नक्की व्हिजिट करा. कसं आहे मस्त वहिनींचा इथला फोटो आहे. ए मामड्या, काय बघतोय?
पाणी होतंय मग पाणी.
भारी वाटलं का?
तुला त्याच्यात बसायचं?
अय बंपत.
नको तू छोटी आहे.
तर मित्रांनो, माय ना सगळा मुडका गेलाय माहितीये का, गर्दीच नाहीये नाही का. तर आता ओके, व्हिडिओ तर झालाय, आपण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, पण कुठंतरी मला असं जाणव अजून पण वाटतंय की छत्रपतींना विसरलोय का काय महाराष्ट्राची जनता. लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो, आणि प्रत्येकाला लाज वाटलीच पाहिजे की गर्दीच नाहीये, घाटावर पण गर्दी नाही, काही नाही. पण या तुम्ही आणि ही छत्रपतींच्या राज्याभिषेक सोहळ्याला या म्हणायचं अशी लाज वाटायला लागली मला की आसपासच्या गावातली लोक सुद्धा आले नाहीत. निम्म्यांना तर माहिती नाही 16 जानेवारी म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा असतो म्हणून. तर व्हिडिओ कसा झाला मला नक्की कमेंट करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुमची चूक झाली का नाही हे मान्य करायला विसरू नका. तर इतर दिवसापेक्षा आजचा व्हिडिओ जरा वेगळा होणार आहे, कारण जाऊ दे आता मी जास्त बोलू शकत नाही, तर इथंच थांबतो. धन्यवाद.